Satara जिल्हा म्हटलं की आपल्याला अनेक बाबींचा संदर्भ या ठिकाणी देता येईल. म्हणजे छत्रपतींची गादी, महाराणी सईबाई साहेबांचं माहेर ते महाराष्ट्राच्या स्थापनेचा मंगल कलश घेऊन येणारे यशवंतराव चव्हाण यांची नाळ. सातारा सर्व मानाने एक ऐतिहासिक जिल्हा आहे. या ऐतिहासिक जिल्ह्याचं राजकारण देखील ऐतिहासिक म्हणावं लागेल. पूर्वी हा जिल्हा यशवंतराव चव्हाण यांचा गड होता. नंतर यशवंतरावांचे मानसपुत्र शरद पवार यांनी इथे आपलं वर्चस्व निर्माण केलं. ते आता पण आपल्याला दिसतं. त्याला अपवाद यंदाची लोकसभा असली तरी विश्लेषण केल्यास इथं पवारांची ताकद अधिक आहे. अशातच आता येणाऱ्या विधानसभेचं गणित पाहिलं तर इथल्या तीन मतदारसंघात वारं फिरताना दिसतंय. हे तीन मतदारसंघ कोणते आहेत याबद्दल आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे. सर्वात पहिला मतदारसंघ आहे तो वाईचा. वाईत मकरंद जाधव पाटील विरुद्ध मदन भोसले अशी पारंपरिक लढाई आहे. गेल्या तीन विधानसभेचं चित्र पाहता इथून मकरंद जाधव पाटील यांनी मदन भोसले यांना चितपट केलाय. सध्या स्थिती पाहता मदन भोसले हे भाजपत आहेत तर मकरंद जाधव पाटील हे अजितदादा गटात आहेत. दोन्ही नेते महायुतीत असले तरी स्थानिक पातळीवर दोघांमध्ये संघर्ष पाहायला मिळत आहे. तर आगामी विधानसभेसाठी दोन्ही नेते दावा करत आहेत. मात्र इथून मकरंद जाधव पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. अशातच मदन भोसले यांच्या पुढे शरद पवार गटात जाण्याचा पर्याय आहे. ते शरद पवार गटात गेले तर ही मकरंद जाधव यांच्यासाठी पंचायत होईल. दुसरा मतदारसंघ आहे पाटणचा. पाटण हा लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा बालेकिल्ला आहे. सध्या इथून त्यांचे नातू शंभूराज देसाई हे आमदार आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर त्यांनी शिंदे गटाची वाट धरली होती. पाटणमध्ये देसाई यांची लढत ही पारंपरिकरित्या पाटणकर घराण्यासोबत राहते. माजी मंत्री आणि सध्या शरद पवार यांच्या पक्षात असलेले विक्रमसिंह पाटणकर आणि सत्यजित सिंह पाटणकर हे त्यांचे विरोधक. पाटणकर घराण्याचं देखील या मतदारसंघात वर्चस्व आहे. सत्यजित सिंह पाटणकर यांचा दांडगा जनसंपर्क तालुक्यात आहे. तसंच सत्यजित यांच्याकडे बाजार समिती, नगर परिषदेची सत्ता आहे. याशिवाय दूध संघ, महाविद्यालय अशा ठिकाणी त्यांची पकड आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेतही त्यांनी शशिकांत शिंदे यांना मोठे मताधिक्य देत आपली ताकद दाखवून दिली होती. त्यामुळे पाटणकरांचं या निवडणुकीत पारडं जड वाटतं आहे. तिसरा मतदारसंघ आहे फलटणचा. फलटणमध्ये अजितदादा गटाचे दीपक चव्हाण आमदार आहेत. मात्र इथली सर्व सूत्रे ही रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडे असतात. मात्र लोकसभेत महायुतीत असूनही रामराजेंनी विरोधात काम केल्यामुळे त्यांना अजितदादा गटातून बाहेर काढावं अशी मागणी केली जाते. तर विधानसभा निवडणुकीसाठी रामराजे अजितदादा गटासोबत राहणार की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाणार याची उत्सुकता आहे. रामराजे शरद पवार गटात गेले तर ही बाब महायुतीसाठी मोठी डोकेदुखी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, या तीन मतदारसंघात वारं फिरणार? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.